आमच्या शेतावरील भात मळणी video.
ट्रॅक्टरच्या साहाय्याने मोत्याचे दाणे.
मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे आमच्या शेतावरील भात मळणी आणि ट्रॅक्टर मशीनने केलेली मळणी video. तर हे आहे आमचं शेत आहे मित्रांनो. तर आज आमच्या शेतावर मळणी आहे, कापणी बांधील झालेली आहे आणि ती आता आजच्या दिवसाला घेतलेली आहे, कारण सुकाला वेळ लागतं, त्यामुळे आम्ही मळणी रचून ठेवलेली आहे. कारण शेत ओला असल्यामुळं ही ट्रॅक्टर येऊ शकत नाही आतमध्ये, त्यामुळं आता घेतलेली आहे, कारण आता जमीन व्यवस्थितपणे सुकलेली आहे. तर चला तर मग आपण आमच्या शेतावरील भात मळणी video पाहूया.
आहे भात उडवी आपल्या शेतावरील. तर मशीनची मळणीला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता. बहुतेक म्हणजे अर्धी झालेलीच आहे, कारण मी थोडा भात ते पकडत होतो, त्यामुळे जरा video उशिरा केला. तर बहुतेक मळणी एवढी झालेली आहे, पाहू शकता. तर आपले शेतावरील भात मळणी ही सकाळी सुरुवात केलेली आहे, कारण 9 वाजता ही सुरुवात केलेली आहे. तर बहुतेक आता मळणी आपली अर्धी झालेली आहे. तर सुवर्णाचं पिकलं आहे मित्रांनो, मस्त. सध्या वारासुद्धा व्यवस्थित आहे, त्यामुळं जे आपलं मळणीचं जे भात मळणीचं सर्व पेंडण आहे ते लांब उडतोय मस्त, कारण सुविधा झालेली आहे. नाहीतर पहिली सर्व एवढं मळणी काढायला माणसं घ्यायचं लागायचं, त्यामुळं सर्वच वेळ जात होता सर्व गोष्टीत पण, आणि माणसं वगैरे पण आता मिळत नाही. त्यामुळं आता ही मशीनच्या साहाय्याने काढायला मळणी जरा सोयीस्कर पडतं. पाहू शकता किती मस्त सर्व त्याच्यातून म्हणजे आता हे आपलं पेंडण आहे ते सुद्धा आपल्याला शेतामध्ये वापरायला मिळतं किंवा गुरांसाठी पण हे नेतात. आपल्या शेतावरून जातो तर गुरांसाठी पण नेले जातं. तर कधी कधी घेऊन जातात, कधी कधी नाही नेलं तर मग हे पेंडण सर्व राबासाठी वापरतो. याने भात जे आपण पेरतो त्या राबासाठी वापरतो हे. तर मस्त एकदम राब वगैरे मस्त होतात. तर हे सर्व यंत्रणा आल्यापासून म्हणजे जरा सोयीस्करसुद्धा झालं, कारण माणसंसुद्धा आता मिळत नाही झोडणीला, कापणीसाठी सुद्धा. पण त्यातूनच सर्व हे आता टिलर, ट्रॅक्टर आणि हे भात मळणीचं मशीन आल्यापासून जरा सोयीस्कर झालं. तर मित्रांनो, हे आपलं मशीन जर कोणाला जर मळणीसाठी किंवा इतर काही ट्रॅक्टर वगैरे जमीन फोडण्यासाठी पाहिजे असेल तर हे ट्रॅक्टर आहे बापल्यामधील नरेंद्र काटकर यांचे आहे, या भाऊंचे. तर यांना संपर्क करू शकता. नंबर आपल्याला व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपल्याला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर आपण त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून त्यांना संपर्क करू शकता. तर आत्ता सध्या आपला याच्यात म्हणजे भात मळणीचाच जोर जरा चालू आहे जास्त. तर आता जमीनसुद्धा ओली आहे, त्यामुळं जरा उशिरा जरा मळणी काढली, तर नाहीतर आणखीन लवकर मळणी झाली असती, कारण जमीन ओली होती, त्यामुळं ट्रॅक्टर आतमध्ये येऊ शकत नव्हते. तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेच असेल. तर जमीनसुद्धा दाखवली, ओलं सर्व आहे. तर आता मस्त सर्व सुकलेले आहे आणि पेंडण पण व्यवस्थितपणे निघतो आहे, कारण नाहीतर मग मशीन जरा बोलतात ना ते आतमध्ये त्याच्यात जे फिरतं चक्र त्याच्यामध्ये घास बसतात आणि मला मशीनला त्रास होता, त्याने व्यवस्थित भात वगैरे येत नाही. तर असं आहे सर्व. आणि आई, मी आणि सर्व त्यांचे मशीनवाल्यांचे सुद्धा कमार आहेत. इथून आपल्याला भात येताना पाहायला मिळत आहे. तर इथून मस्त एकदम स्वच्छ म्हणजे एकदम व्यवस्थित, नाही त्याच्यात कचरा वगैरे काही नाही, व्यवस्थितपणे भात एकदम निघतं, पाहू शकता. तर असं आहे सुवर्णाचं आपलं शेतामधील भात आहे. तर हे सर्व मोत्याचे दाणे शेतकऱ्याचे खूप मोलाचे असतात. ज्यावेळी हे मोत्याचे दाणे प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरी आले की एक वेगळाच आनंद असतो, कारण ही शेतामध्ये एक लक्ष्मी आहे. तर कारण हे वर्षभर सर्व कष्ट शेतकरी करत असतो आणि त्यानंतर सर्व हे मोत्याचे दाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी येतात. तर बहुतेक आपली सर्व झाली आहे, काहीच नाही आता खालचं एक एक सिंगल परवड राहिलेली आहे. आणि हे आपल्या शेतावरील भात मळणीचे मोत्याचे दाण्याची रास आपल्याला पाहायला मिळतं. तर हे सर्व पूजन वगैरे केलं आणि नारळ वगैरे फोडून आता सुरुवात केलेली आहे सर्व. तर पूजन पहिल्यापासून करतो, कारण काय शेतामध्ये आपल्या भात शेती म्हटलं की मळणी झाल्यानंतर पहिले जे मळणी करायला असायचे ते सुद्धा आपल्या खलं असायची, ती खल्यांमध्ये आपले भात ज्यावेळी वाढवतात, सुपाने वाढवायचे, त्या वाढवल्यानंतर ती रास पूर्ण असतं भाताची, ती पूजली जातं. तर आपल्या शेतावरची भात मशीनचं काम पूर्ण झालेलं आहे व्यवस्थितपणे सर्व, आणि भातसुद्धा व्यवस्थित मस्त झालेला आहे. सर्व शेतकऱ्याचे जे कष्टाचे धान असतं ते व्यवस्थितपणे आपल्या मिळालेलं आहे. तर मित्रांनो, आता बंटी आपला म्हात्रे, त्याने माझा मित्र, त्याने आता हा पिकअप आणि त्याची तिथली दोन माणसं कामाला आहे आणि मनोज आणि त्याच्यासोबत एक पाठवलेलं आहे. तर दरवर्षी आपल्याला बंटी माझा मित्र तो दरवर्षी आपल्याला पिकअप पाठवतो भात न्यायला. तर मित्रांनो, आपल्या शेतावरील भात मळणीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि आवडल्यास आपल्या या छोट्याशा एक व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहोत. तर भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.